काय सांगाल, आज पत्रकार परिषद आपण घेतली, काय विषय होता?
मातंग क्रांती महामोर्चा ही समाजाच्या विविध प्रश्नाच्या वरती कार्यरत आहे, काम करत आहे आणि अनेकापासून या सरकार दरबारी मातंग समाजाच्या विकासाधीन असणाऱ्या मागण्या करत असताना मोर्चे, आंदोलने जिल्हा पातळीपासून ते स्टेट पातळीपर्यंत अनेक ठिकाणी आम्ही राज्यकर्त्यांनाही, आमच्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनाही आम्ही अवगत करत आलेलो आहोत की या ठिकाणी मातंग समाजाचा ज्या पद्धतीनं गेल्या 75 वर्षामध्ये देश स्वातंत्र्याच्या नंतर जो विकास झाला पाहिजे होता तो विकास कुठे दिसून येत नाही. काही तुटपुंजे लोक आहेत आमच्या समाजामधली की त्यांच्यापर्यंत हा विकास पोहोचतोय की काय अशी आम्हाला शंका आहे. तरी आम्हाला प्रामुख्याने आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारला आश्वासित करायचं आहे की आम्ही गेले अनेक वर्ष शांत रीतीने हा सर्व आपल्याकडे मागण्याचा जो काही आम्ही पाढा वाचतो आहोत ते कुठेतरी थांबला पाहिजे. म्हणून सर्वात प्रथम आमची मागणी आहे की मातंग समाजाचीच नाही तर सर्व जातीनिह जे काही जनगणना होईल, आमचा जेवढं काही आमची लोकसंख्या असेल त्याप्रमाणे आम्हाला बजेटमध्ये वाटा मिळावा आणि त्या बजेटमध्ये वाटा मिळत असताना 13.5% जो काही बजेट असेल त्यामध्ये मातंग समाज हा या ठिकाणी अनुसूचित जातीच्या लोकसंख्येमध्ये नवबौद्धाच्या नंतर मातंग समाज हा मोठ्या संख्येने आहे आणि तो 2 नंबरचा क्रमांकाचा समाज आहे. तरी तसं काही न होता अनेक ठिकाणी अनेक गाव म्हणजे गाव पातळीवर तुम्ही पाहिलं तर अनेक आमचे माता व भगिनी आजही अत्यंत निकृष्ट अशा दर्जाची कामं करतात. त्यांनी शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना नीट घर राहायला नसतं, कोणती शेती नसती आणि हे करत असताना सरकारच्या जबाबदाऱ्यापासून सरकार कुठेतरी पळतंय की काय अशी आम्हाला आता आज नवतरुणांना आम्हाला भीती वाटते. म्हणून आज या ठिकाणी त्याच धर्तीवर दुसऱ्या गोष्टीची आमची प्रामुख्याने मागणी आहे की शिक्षणामध्ये कुठेतरी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये येण्याच्या अनुषंगाने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण केंद्र नव्याने स्थापित करावं आणि त्यामध्ये केवळ आणि केवळ मातंग समाजाच्याच लोकांना त्या ठिकाणी ते शिक्षणाच्या संधी असतील किंवा नोकरीच्या संधी असतील त्या उपलब्ध करून द्यावी. आणि तिसरी प्रामुख्याने मागणी आमची आहे की मातंग समाज हा महाराष्ट्रामध्ये तरी 59 जातीच्या पैकी इथे 2 नंबरचा समाज असलेल्या कारणानं आम्हाला स्वतंत्र 8% आरक्षण मिळावं. ते 8%चं आम्ही अशी त्यांची एक व्याख्या करतो की अनेक इथं जाती आहेत, 59 जाती आहेत, पण 59 जातीपैकी मातंग समाज हा एकच असा समाज आहे की त्याच्या खाली 9 दुसऱ्या पोट जाती आहेत आणि त्या जरी दिसत नसल्या, त्या जरी आंदोलनामध्ये येत नसल्या तरी सरकारची जबाबदारी आहे की त्यांनाही कुठंतरी मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे आणि त्यांचाही विकास साधला पाहिजे. म्हणून आज मातंग क्रांती महामोर्चाच्या वतीनं आम्ही 18 तारखेपासून आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाचा आम्ही एक सरकारचं दरबारी म्हणजे एक हे देतोय आणि आम्ही ते आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी अन्नत्याग सर्वच आंदोलनाचा जो काही संविधानाच्या पद्धतीनं आम्हाला जो काही अधिकार मिळालेला आहे ते आम्ही सगळं अवलंबून आम्ही आमच्या विकासाच्या मार्गाने सरकारकडे जायचा विचार करतोय.
तर आपण बघितलं की ज्या प्रकारे मातंग समाज अन्नत्याग उपोषण सध्या करणार आहे, तर ह्या उपोषणाची वेळ सध्या आता आलेली आहे आणि आपल्या अनेक मागण्या गेल्या कित्येक दिवसापासून असेच प्रलंबित आहेत आणि त्या मागण्यांसंदर्भातच अन्नत्याग उपोषण करण्यासाठी अनेक संघटनाही यांना पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, दर्शवलेला आहे. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय, तर आपणही या लाईव्ह बघत आहात तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.